आपले साधारण दिसणारे तळपाय हे डायरेक्ट नर्व सिस्टमशी कनेक्ट आहेत. त्याची निगा आपण कशी घेणार आहोत साधारण सॉक्स वापरून? नमस्कार, मी Dr.Raviindra varale. आणि आपले जे तळपाय आहेत हे साधारणतः वाटतात आपल्याला, साधे वाटतात, पण हे साधे नाहीत, हे थेट नर्व सिस्टमशी जोडलेले कनेक्ट आहेत. दुसरी गोष्ट, नर्व सिस्टमशी कनेक्ट असल्यामुळं आपल्या नर्वला उत्तेजन देण्याचं काम हे करतात, मेंदूला आराम देण्याचं काम करतात, थकवा, अशक्तपणा, टेन्शन हे कमी करण्याचं काम करतात. त्याचबरोबर शरीराचं संपूर्ण तापमान नियंत्रित करण्याचं काम हे तळपाय करत असतात. तळपाय जे साधारणतः वाटतात ते रिफ्लेक्स पॉइंट आहेत. पूर्ण तळपाय हे नाडीबिंदू आहेत, पूर्ण शरीराची नाड्या त्या पायामध्ये आहेत. आणि अशा तळपायाचे, अशा एवढ्या अनमोल तळपायाचे संरक्षण आपण साधे कॉटनचे किंवा मार्केटला मिळणाऱ्या सॉक्सनं त्याचे संरक्षण करणार आहोत का? नाही. आपले तळपाय म्हणजे आपलं पूर्ण शरीर त्याच्यावर अवलंबून आहे. तर या तळपायाचे संरक्षण आपल्याला चांगल्या पद्धतीच्या सॉक्सनं केलं पाहिजे. त्यासाठी आपण घेऊन आलो आहोत GreenStep socks, जे जेंटल हेल्थ सिरीज आणि खास महिलांसाठी वुमन स्टेप सिरीज अशा दोन सिरीजमध्ये अवेलेबल आहेत. याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण आहेत, पायाचं व्यवस्थित तापमान ठेवण्यासाठी त्याच्यामध्ये मिंट आणि ॲलोवेरा वापरलेला आहे. एक्स्ट्रा सॉफ्टनेस याच्यामध्ये आहे. आपण जसं चेहऱ्याला जपतो, प्रत्येक गोष्ट खरेदी करताना आपण चेहरा आपला सॉफ्ट आहे आणि त्याच्यासाठी सॉफ्ट काही गोष्टी आपण खरेदी करतो, त्याच्यापेक्षाही सॉफ्ट आपले पाय आहेत जी शरीराला नियंत्रित करतात. या शरीराला नियंत्रित करणाऱ्या पायासाठी आपण एक्स्ट्रा सॉफ्ट म्हणून बांबूपासून बनवलेले हे सॉक्स आपण आमच्या वेबसाईटवरनं खरेदी करू शकता, www.manthanveda.com.in वरून, किंवा 7030664949 कॉल करून, व्हॉट्सअप करून याच्यावरून हे ऑर्डर करू शकता.